कर्ज घेताना आपला उत्पादक आता अण्णासाहेब पाटील महामंडळ ह्या योजनेतून घेत आहेत, घेत असल्यामुळे त्यांना व्याज परतावा आहे. प्लस त्याच्यामध्ये गोकुळ संघानं हरियाणाची म्हैस खरेदी केली जाते, त्याला चाळीस हजारपर्यंतचं अनुदान दिलेलं आहे. आणि समजा चाळीस हजारचं अनुदान दिलं आणि विम्यात जर जनावर एखादं मयत झालं तर त्याला पूर्ण रक्कम मिळते, अनुदानही चाळीस हजार मिळतं. किंवा एखादं जनावर भाकड गेलं असेल, एक लाख रुपयाची म्हैस असेल आणि भाकड गेलं असेल तर त्याला आपल्या कंपनीकडून पन्नास हजार रुपयाची नुकसान भरपाई मिळते विम्याच्या माध्यमातून. प्लस तीन वर्षांनं संघानं चाळीस हजार रुपये अनुदान देतं. म्हणजे एक लाखाच्या म्हशीला जवळजवळ नव्वद हजार गोकुळच्या माध्यमातून हे रिफंड परत केले जातात. म्हणजे हा गोकुळ संघानं केलेला एक फार मोठा उपक्रम आहे उत्पादकांसाठी. ह्या विमा पॉलिसीमध्ये दूध संघाच्या माध्यमातून जवळजवळ पस्तीस एक योजना आपल्या उत्पादकांसाठी दूध संघानं दिलेल्या आहेत. त्यातली किसान विमा पॅकेज पॉलिसी एक योजना आहे. तर ह्या योजनेमध्ये सुद्धा संघानं कसं केलेलं आहे, न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीकडे कमीत कमी विम्याचा दर घेतलेला आहे आणि जो विम्याचा हप्ता बसेल त्यातला जो हिस्सा आहे तो संघ पंचवीस टक्के भरणार आहे, दूध संस्था फक्त पाच टक्के भरणार आहे आणि उत्पादक सत्तर टक्के भरणार आहे. उत्पादकावरती जो हिस्सा बसेल त्याला परत दहा हप्त्याच्या सवलतीनं वसूल करायचा आहे किंवा दूध बिलातून ती कपात केली जातात. की संघानं त्याच्या पाठीमागचा असा विचार केला, जो छोट्यातला छोटा दूध उत्पादक आहे त्याही उत्पादकाला सुद्धा आपल्याला विमा घेता यावा.